Utterly buttery delicious ही लाईन आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण Amul फक्त बटर नाही, ही भारताच्या आर्थिक क्रांतीची एक मोठी गोष्ट आहे. एक ग्लास दूध आणि त्यातून झालेलं व्हाईट रिव्होल्युशन. 1946, गुजरातमधल्या आनंद या गावामध्ये शेतकऱ्यांना दुधाला योग्य भाव मिळत नव्हता. मिडलमन मोठा नफा खात होते आणि शेतकऱ्यांचा तोटा होत होता. तेव्हा ठरलं, आपण मिडलमन हटवू आणि कोऑपरेटिव्ह सुरू करू. अशा प्रकारे जन्म झाला Amul, आनंद मिल्क युनियन लिमिटेड. Amul फक्त कोऑपरेटिव्ह राहिलं नाही, तर भारताला दिलं व्हाईट रिव्होल्युशन. 1970 मध्ये सुरू झालेलं Operation Flood Amul च्या मॉडेलवर उभं राहिलं होतं. परिणाम काय झाला? भारतात दूध उत्पादन झपाट्याने वाढलं, देश सेल्फ सफिशियंट झाला आणि आज भारत जगामध्ये सर्वात मोठा दूध उत्पादक देश आहे. Amul चं यश काही रॅन्डम नव्हतं. त्यांनी काही खास स्ट्रॅटेजीज सुद्धा वापरल्या होत्या. पहिलं म्हणजे सप्लाय चेन रिव्होल्युशन. Amul ने व्हिलेज लेव्हल कोऑपरेटिव्ह तयार केले. शेतकऱ्यांकडून दूध डायरेक्ट घेऊन चिलिंग सेंटर्स आणि प्रोसेसिंग युनिट्स पर्यंत पोहोचवलं. यामुळे मिडलमन गायब झाले आणि शेतकऱ्यांना योग्य भाव मिळाला. दुसरं म्हणजे लो कॉस्ट हाय व्हॉल्यूम. Amul ने प्रोडक्ट मास मार्केट याला परवडतील असे ठेवले. प्रॉफिट कमी पण व्हॉल्यूम प्रचंड. यामुळे रुरल प्लस अर्बन दोन्ही कस्टमर्स कॅप्चर झाले. तिसरं म्हणजे स्मार्ट ब्रँडिंग. Amul गर्ल कॅम्पेन हे ऍडव्हर्टायझिंग मधलं गोल्ड स्टँडर्ड मानलं जातं. त्या विटी होर्डिंग्स पॉलिटिक्स पासून क्रिकेट पर्यंत प्रत्येक टॉपिकवर पब्लिकला कनेक्ट करत राहिल्या. ब्रँड रिलिव्हंट आणि रिलेटेबल बनला. चौथं म्हणजे डायव्हर्सिफिकेशन. Amul फक्त बटर किंवा मिल्क पुरता थांबला नाही, तर milk powder, cheese, paneer, chocolate, ice cream, थंड पदार्थ सगळीकडे एक्सपान्शन केलं. त्यामुळे ब्रँडवरचा ट्रस्ट हा आणखी जास्त वाढला. आज Amul products US, Middle East, त्यासोबतच सिंगापूर, ऑस्ट्रेलिया अशा 50 पेक्षा जास्त देशांमध्ये पोहोचलेत. त्यांचा फोकस सिंपल होता, भारताबाहेर जे भारतीय राहत आहेत त्यांच्यासोबतच ग्लोबल डिमांड दोन्ही सुद्धा टार्गेट करणं. टेस्ट ऑफ इंडिया हे फक्त स्लोगन नाही, ते इंडियन आयडेंटिटीचं एक सिम्बॉल बनलं. Amul कडून आपण काय शिकतोय? Amul ची स्टोरी ही फक्त एक कंपनी सक्सेस नाही, तर मुवमेंट आहे. लोकल फार्मर्सचं empowerment, strong supply chain innovation, low cost high trust strategy, smart branding आणि डायव्हर्सिफिकेशन, यासोबतच global expansion with Indian identity. Amul ने सिद्ध केलं, देसी आयडिया या अधिक चांगल्यापणे सत्यात उतरवल्या तर ग्लोबल सक्सेस मिळवणं नक्कीच शक्य आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर सुरुवात आनंद गावातील शेतकऱ्यांनी केली कोऑपरेटिव्ह मॉडेलने, मिडलमॅन हटवले, ऑपरेशन फ्लडमुळे व्हाईट रिव्होल्युशन घडलं, सप्लाय चेन, ब्रँडिंग, डायव्हर्सिफिकेशन हे सगळं मिळून Amul सक्सेस फॉर्म्युला. आज Amul म्हणजे ग्लोबल Desi Brand. Amul ची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांच्या ताकदीची, स्मार्ट स्ट्रॅटजीची आणि ग्लोबल सक्सेसची आहे. हो, इन्स्पिरेशन आपल्याला सांगतं, जिथे प्रॉब्लेम आहे तिथेच अपॉर्च्युनिटी आहे. मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या ब्रँडची सक्सेस किंवा फेल्युअर स्टोरी बघायची असेल किंवा बघायला आवडत असेल तर आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच दमदार केस स्टडीजसाठी आमच्या Arthakranti या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.